संसदेत खासदारांची पगार वाढ, शिरपुरात निषेधार्थ भीक मांगो आंदोलन. शिरपूर फर्स्ट संघटनेने वतीने अनोखे आंदोलन, प्रांताधिकारी यांना दिले निवेदन. शिरपूर शहरातील शिरपूर फर्स्ट संघटनेने खासदारांच्या पगारवाढीच्या विरोधात भीक मांगो आंदोलन पुकारीत शिरपूर प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांना अठ्ठावीस मार्च रोजी प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देत पगारवाढीला विरोध केला आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, शेतीसाठी लागणाऱ्या औषधांवर भरमसाठ कर, विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ होत नाही, कर्मचारी कामगारांना पगारवाढीसाठी आंदोलन करावे लागत आहे. मात्र दुसरीकडे देशातील गरीब असलेल्या खासदारांच्या पगारात चोवीस टक्के वाढ करण्यात आली. ही वाढ योग्य नसल्याचे निवेदनातून स्पष्ट करीत खासदारांच्या पगारवाढीला विरोध करून शिरपूर फर्स्ट संघटनेने प्रांताधिकारी कार्यालय परिसरात भीक मांगो आंदोलन केले व झालेली पगारवाढ रद्द करावी अशी मागणी केली. तसेच प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राज सिसोदिया, हंसराज चौधरी, पंकज मराठे, नयन माळी आदी शिरपूर फर्स्टचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकताच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आला की राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार चोवीस टक्क्यांनी वाढ करण्यात आला. खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली. कुठलंही आंदोलन न करता, कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट चोवीस टक्क्याने त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली. तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी, अब्जाधीशांचा त्यांचा बंगला, अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली? एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, शेतकरी कर्जमाफीसाठी रोज आत्महत्या करतोय. एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही, स्थानिक कंत्राटदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही. असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना पगार नसताना, शासनाकडे पैसा नसताना तर चोवीस टक्क्यांनी खासदारांच्या पगारामध्ये वाढ का केली गेली? तर ही पगारवाढ जी झाली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. आणि याचसाठी आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूरमध्ये शेत गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी उपलब्ध केलेली, त्यामध्ये शक्य असेल ते जनतेने दोन रुपये दहा रुपये टाकून आम्ही दानपेटीने दान जमा करणार आहोत. आणि कुठल्याही भारतातील खासदाराला पाचशे त्रेचाळीस लोकसभेमधील कोणत्याही खासदाराला जर अजूनही पगार कमी पडत असेल तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क साधावा. आम्ही दानपेटीतून जमा केलेले पाच रुपये दहा रुपये आम्ही अजून त्यांना जर पगार कमी पडत असेल तर ते पैसे आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत. आणि याच विषयाचं निवेदन आम्ही आज शिरपूरच्या माननीय प्रांताधिकाऱ्यांना दिलं की शासनापर्यंत तुम्ही आमच्या भावना पोहोचवा. ही चोवीस टक्क्यांनी निषेधार्थ पगारवाढ जी झालेली ती लवकरात लवकर रद्द झाली पाहिजे.